नमस्कार, NDM Maharashtra न्यूजमध्ये आपले स्वागत. मी धैर्यशील ढगे. पाहुयात बातमी. Pradhanmantri Aawas Yojana सन 2024-25 करिता Maharashtra राज्याला आता मिळणार 20 लाख घरकुल. Pradhanmantri Aawas Yojana राज्यभरात प्रभावशाली राबवून राज्यात एकही कुटुंब बेघर राहणार नाही याची काळजी राज्य सरकार घेत आहे. majalgaon तालुक्यातील longav ग्रामपंचायतला प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत सन 2024-25 करिता 117 घरकुलांना मंजुरी मिळाली असल्याची माहिती लोणगावचे सरपंच Narayan राऊत यांनी NDM Maharashtra न्यूजशी बोलताना दिली. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत सन 2024-25 करिता longav येथील पात्र लाभार्थ्यांची बैठक ग्रामपंचायत longav येथे सरपंच Narayan राऊत यांनी लावून पात्र लाभार्थ्यांना घरकुल मंजुरीचे प्रमाणपत्र वाटप केले. गावातील पात्र लाभार्थी घरकुलापासून वंचित राहणार नाहीत याची ग्रामपंचायत काळजी घेत असल्याची माहिती सरपंच Narayan राऊत यांनी दिली.
नमस्कार, NDM Maharashtra न्यूजच्या मराठी बातमीपत्रामध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे.
पाहूयात NDM Maharashtra न्यूजचा हा खास ग्राउंड रिपोर्ट.
मी धैर्यशील ढगे. मी आहे majalgaon तालुक्यातील longav या ठिकाणी. आपण पाहताय समोर Pradhanmantri Aawas Yojana ग्रामीण टप्पा 2 म्हणजे सन 2024-25 वर्षातील मंजूर लाभार्थ्यांची यादी या ठिकाणी ग्रामपंचायत कार्यालयाच्या वतीने लावण्यात आली आहे. आपण जाणून घ्या, आपल्यासोबत सरपंच आहेत, या गावचे सरपंच आहेत राऊसाहेब. काय सांगाल आजचा तो आपण जे कार्यक्रम घेतला कशा पद्धतीने आणि किती लाभार्थ्याला आपण आज प्रमाणपत्र वाटलं का यादीची नाव सांगितले असंच बोला.
हे प्रमाणपत्र सगळ्याला वाटप केलेत.
बरं
या यादीनुसार सगळ्याचे सर्टिफिकेट तयार केले BDO मॅडमच्या सही स्वाक्षरीत आणि ते सगळ्याला 114ला 114 लोकांना वाटप केले.
बरं, 114 लोक ते उपस्थित होते.
हो, 6-7 लोक कमी होते.
बरं, कमी होते म्हणजे ते आता कुठं कार्यक्रमाला वगैरे गेले असतील.
हो, शेतात कारखान्याला गेले.
बरं, काय सांगाल गावाची लोकसंख्या?
चांगले ना, घरकुल आहेत, रस्ते, वीज, पाणी, लाईट, सगळं जी जिम्मेदारी ग्रामपंचायती हाताळावंच लागत असते.
आता बरं,
हां, सगळं चांगलं.
आता काय आव्हान कराल या लोकांना? घरकुल पंतप्रधान आवास योजनेची लाभ मिळालेले आहेत?
आता 1,20,000त घरकुल होत नाही, हे तर मान्य करावं लागेल पहिले.
होत नाही. बरं, हां, बिलकुल बिलकुल
मग त्याला तर बांधायला परावृत्त करायची, तर मग थोडं ह्याच्यातून थोडं सहकार्य केलं त्यांना बी कर्ज काढून ह्याच्यात घालावंच लागते, बांधायला परावृत्त करावंच लागतं.
बिलकुल. बरं,
आणि ह्याच्यात सरपंच ग्रामसेवक ह्यांना पैसे नाही घेतले तर त्यांच्या उपयोगाला म्हणजे फरक पडतो ना. नाही तर त्याच्यातले 20,000 जर ते घेण्यात देण्यातच गेले तर.
हां हां, बरं, अशी योजना राबवली की त्याच्यातली 20,000 10,000 गेले नाही पाहिजे, अशी तुमची भूमिका आहे.
हां, जसं आम्ही ग्रामपंचायत सहकार्य करतो तसं इथून तिथून सगळ्यांनी सहकार्य करीत राहायचं आणि लाभार्थ्याला लाभ देत राहायचं की ह्यांना जास्तीत जास्त
बरं, जाग्याचे काय? बरं, काही काही लोकांच्या अशी समस्या असतात की घरकुल तर उपलब्ध पण जागा नाही आहे.
जागा नाही, जागा नाही. मग आम्ही काय करतो, 7 12 8 500 रुपयाच्या बॉन्डवर नोटरी करून देतो. त्याच्यात 33 बाय 33चा गुंठा घेतो आणि त्याच्या आधारे मालकीत PTR देतो. पण लाभापासून वंचित कुणीही राहू नये.
कुठल्याही घटक लाभापासून वंचित राहिला नाही पाहिजे.
हां हां, वंचित राहिलं पाहिजे.
बरं, कसा प्रतिसाद कसा जनतेचा?
100% प्रतिसाद आहे.
बरं, या पंतप्रधान आवास योजनेच्या बाबतीत आपण बोलतोय. यापूर्वी ramai आवासचे काही घरकुल बांधण्यात आली का?
हो.
कितीपर्यंत झाली?
बरेचसेच जवळजवळ 60, 70, 80 बांधलेले ते.
बरं.
आणि आता अजून रमायचीच पुढच्या आठवड्यात येते ना अजून.
या तालुक्याच्या गटविकास अधिकारी भेटून गेले असं?
हो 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 हो.
बरं.
आम्ही ते बांधकाम करण्यासाठी मॅडम बी प्रवृत्त करतात ना, सगळ्याला भेट देतो, कोणाचं चालू आहे, कोणाचं बंद. आता सगळी ऊस तोडायला गेलीत, वापस आल्यावर एप्रिल महिन्यापासून चांगलं नियोजन लागेल.
बरं. तरी पाहतो आपण या ते ठिकाणी की longav या ठिकाणी या ग्रामपंचायतचे सरपंच आहेत नारायणराव राऊत. खरं तर ते हमेशाच प्रत्येक गोष्टीमध्ये की पुढाकारण पुढे जातात आणि घरकुलापासून एकही व्यक्ती वंचित राहणार नाही ह्याची पण काळजी घेतात. रमाईचे घरकुल आले होते, दुसरे आणखी कोणते आले होते घरकुल?
मोदी आवास, हो, रमाईचे पुन्हा यशवंतचे काही.
हे तर मोदीचे आवास योजना आहेच, भरपूर आहेत. 100 यशवंत मध्ये ती योजना आहे, त्यांची घरकुल आहेत. परंतु या ठिकाणचा लाभार्थी जागेसाठी किंवा कुठल्याही अडचणीसाठी प्रवृत्त होऊ नये आणि म्हणून त्या कसं लाभ त्यांना करता येईल अशीच भूमिका या ठिकाणी लवचे लोणगावचे सरपंच नारायणराव राऊत यांनी आपल्याशी व्यक्त केली आहे. NDM Maharashtra news, Beed. Thank you.